दिल्ली लाल किल्ला आपल्या भारतीयांच्या मनातलं एक देशप्रेमाचं, आस्थेचं प्रतीक. रेड फोर्ट, लाल किल्ला. अभिमान वाटतो ना की आपल्या देशातला हा लाल किल्ला, ज्याच्यावरून आपण 15 ऑगस्ट, कधी 26 जानेवारी पंतप्रधानांचं संबोधन आपण ऐकतो, जनतेला ते संबोधित करतात. एक इतिहासकालीन सुंदर वास्तू. आज हा लाल किल्ला का गाजतोय? त्याच्याजवळच मेट्रो गेट नंबर 1 अशा वर्दळीच्या ठिकाणी जवळच असलेला एक मंदिर, लाल किल्ला, जगभर संदेश जावा म्हणून निवडलेलं ठिकाण. कारण radical minds used to think in that manner. जसा ट्विन टॉवरवर हल्ला झाला, ट्विन टॉवर हे जगप्रसिद्ध वास्तू, त्याच पद्धतीने भारतातल्या प्रसिद्ध वास्तूच्या आसपास बॉम्बस्फोट करायचे अशी मानसिकता, जिहादी प्रवृत्ती घेऊन जगणाऱ्यांची संख्या वाढत चालली आहे. नवरात्रीमध्ये आपल्या इंटेलिजन्स ब्युरोनी आणि ATSनी अतिरेक्यांची अशी स्वप्न धुळीस मिळवली आणि आत्तासुद्धा जवळपास 2930 किलो RDX जप्त झालं. AK-47 rifles सापडल्या, ते पण हायली क्वालिफाईड असलेल्या दोन युवकांकडं. पेशाने ते डॉक्टर आहेत, MBBS doctors. They are participating in such type of terrorism. आश्चर्य वाटतं. अर्थात ही काही पहिलीच वेळ नाही आहे की क्वालिफाईड लोकांनी अतिरेक्यांना मदत केली, हे वारंवार घडतंय. प्रशासकीय सेवेत असलेल्या, खुर्चीत बसलेल्यासुद्धा अनेक लोकांनी अशा अतिरेकी संघटनांना मदत केली, क्रिमिनल्सला पाठीशी घातलं. अशी उदाहरणं उत्तर प्रदेशमध्ये पण काही कमी नाही आहेत किंवा इतर राज्यात पण काही कमी नाही आहेत. त्यामुळं जी घटना घडली आहे ती अतिशय अप्रिय घटना आहे. जे लोक मारले गेले आहेत, सध्या तरी आकडा 8वर आहे, जखमींचा आकडा 24वर आहे.
जर ब्लास्ट ज्या कारमध्ये झाला, i20 कारमध्ये ब्लास्ट झाला असं तपासामध्ये निष्पन्न झालं आहे. त्याच्या आसपास असलेल्या काही ई रिक्षा, काही कार यांनासुद्धा हानी पोचली आहे. 100 मीटरपर्यंत जर कारचे तुकडे उडून जात असतील तर तो ब्लास्ट, तो धमाका केवढ्या मोठ्या शक्तीचा होता याची कल्पना येते. जर हे 2930 जवळपास 3000 किलो RDX असा आपण एक ढोबळमानाने धरू, हे जर पकडलं गेलं नसतं आणि जर या दोन युवकांकडं दिल्लीच्या आसपास फरीदाबाद, सरहानपूर अशा काही ठिकाणी ही जप्ती झाली आहे. त्यानंतर मुंबईतले रहिवासी दिल्लीत सापडतात, ज्यांच्याकडनं RDXचा साठा जप्त करता आला. असे 5 युवक, 24-25 वय, त्याच्यानंतर थोडंसं 4-5 वर्षांनी मोठे असे 5 लोक सापडतात. दिल्लीला टार्गेट केलं जातं आहे नवरात्रीपासून. आता यांचे मनसुबे जे काय होते नवरात्राच्या काळात ते हाणून पाडता आले, पण नंतर त्या संघटना परत इसिसच्या मदतीने ही आपल्या इथली अशी जिहादी मनोवृत्ती परत ॲक्टिव्ह झाली. त्यातून हे 3000 किलोपर्यंत जे जे काही RDX सापडलं, जप्त करण्यात आलं, त्याच्यानी अजून ते चवताळून गेलेत आणि मग न सापडलेल्या व्यक्ती थोड्याशा ॲक्टिव्हली दहशत निर्माण करण्याचं काम करतायत. थोडक्यात असा ब्लास्ट पुन्हा एकदा कुठेही गर्दीच्या ठिकाणी होऊ शकतो, म्हणून जनतेने थोडीशी सतर्कता बाळगून जर काही गर्दी होण्यासारखी फंक्शन्स आयोजित केली असतील तर ती तूर्तास थोडंसं रद्द करणं जर शक्य झालं तर ते देशाच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं आणि स्वतःचा सुद्धा जीव वाचवण्याच्या दृष्टिकोनातून हितावह ठरेल. आता काही लोक म्हणतील, काय ह्यांना घाबरतच जिंदगी जगायची का? अहो, तुम्ही आम्ही झोपलेलो असतो, तुम्ही आम्ही सतर्क राहत नाही, म्हणूनच अशा घटना घडतात. प्रत्येक वेळेस फक्त शासन काही जबाबदार असतं असं नाही. प्रत्येक वेळेस शासनातल्या अधिकाऱ्यांनी डोळ्यात तेल घालून काम करायचं आणि आपण मात्र ऐश करत राहायची असं नाही आहे. आपण सुद्धा देशाचे नागरिक आहोत, ते सुद्धा देशाचे नागरिक आहेत, ते त्यांचं कर्तव्य नक्कीच बजावत आहेत. म्हणूनच अशा वारंवार होणाऱ्या घटना टळल्यात. म्हणूनच कदाचित हे 3000 RDX जर सापडलं नसतं तर तुम्ही विचार करा, एका छोट्याशा धमाक्याने जर तुमचे 50-60 माणसं गर्दीच्या ठिकाणची होरपळली जात असतील, त्यातनं जर 10-12 माणसं मरत असतील तर असे ठिकठिकाणी या 3000 किलोचा RDX वापरून ते जर बॉम्बस्फोट घडवून आणण्यात यशस्वी झाले असते तर काय हालत झाली असती. अमोनियम नायट्रेट सापडलं आहे, बॉम्ब बनवण्याची किट सापडली आहेत. यांच्याकडे ज्या काही सामुग्री मिळतात, लॅपटॉप मिळतो, त्याच्यातनं सगळं निष्पन्न होतं की कुठेतरी हे परकीय राष्ट्रांच्या अशा ISIS वगैरे संघटनांशी लागेबांधे असलेली ही माणसं आहेत. त्यांचं कम्युनिकेशन त्यांच्याकडे होतं, त्यांना हँडल करणारा कोणीतरी हँडलर पलीकडच्या देशात असतो. हे सगळं वारंवार सिद्ध होतं आहे. पण शोकांतिका ही आहे की युनोमध्ये जेव्हा भारत देशाने अशी काही सबमिशन केली तेव्हा खूप कमी देश पाठिंबा देतात. या आतंकवादाला समूळ नष्ट करण्यासाठी पाठिंबा देत नाही आहेत भारताला. ही मोठी शोकांतिका वाटते. म्हणजेच छुपे शत्रू हे जितका भारत देश प्रगती करत राहील तेवढे छुपे शत्रू वाढत जात आहेत हे सुद्धा निष्पन्न होत आहे. त्यातून मग गझवा ए हिंद 1947 to 2047, now it is 2025. Ghazwa e Hind त्यांना लवकर करायचं आहे. 2047पर्यंत थांबण्यासाठी त्यांच्याकडे आता पेशन्स राहिले नाही आहेत. गझवा ए हिंद म्हणजे काय? जास्तीत जास्त काफिरांना मारून टाकायचं आणि मुस्लिमांची संख्या जास्त आहे म्हणून इस्लामिक राष्ट्र म्हणून घोषित करायचं. याच्यासाठी भारत देशाला टार्गेट केलेलं आहे. एकमेकांमध्ये असलेली जाती धर्मातली दुफळी याचा ते गैरफायदा घेत आहेत. रायसिन नामक विष तयार करणारा एक चायनामध्ये शिकलेला MBBS doctor सापडतो, तेलंगणाचा रहिवासी, गुजरातच्या ATSच्या ताब्यात येतो तो. रायसिन म्हणजे सायनाईड जे आपल्याला विष माहिती आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटींनी जास्त घातक असं विष, आणि त्याला कोणताही वास नाही, त्याला कोणताही रंग नाही. याचाच अर्थ ते सहजरित्या पाण्यात आणि अन्नात मिसळलं जाऊ शकण्यासारखं विष. आता हा जर व्यक्ती सापडला नसता, ते विष बनवणं त्यांनी सुरुवात केली होती, त्याचं तंत्र, त्यांनी जमा केलेलं साहित्य, एरंडेलच्या बिया, हे जर काही सापडला नसता तर केवढा मोठा हॅवॉक झाला असता. किती घातकरित्या त्यांनी ही रेकी पण केली होती दिल्ली, लखनौ आणि गुजरातची. आत्ता जी माणसं सापडली आहेत 3000 किलो RDX, मुंबईमध्ये बॉम्बस्फोट जे घडले त्यालासुद्धा एवढं RDX वापरलं नव्हतं.
त्याची मात्रा कमी होती. ते सापडलेलं किलोचा जो आहे 3000 किलो आज जे सापडले तेवढं नव्हतं वापरलेलं RDX. मग तेवढं न वापरता जर मुंबई बॉम्बस्फोटात एवढा मोठा घात झाला आहे आपला, तर हे 3000 किलो वापरात जर आलं असतं दिल्लीमध्ये किंवा गुजरातमध्ये किंवा लखनौमध्ये, जिथं जिथं म्हणून त्यांनी रेकी केली त्या त्या गर्दीच्या ठिकाणी बॉम्बस्फोट करण्याचं षडयंत्र रचलं गेलं होतं. म्हणूनच या ATSचे, इंटेलिजन्स ब्युरोचे, प्रत्येक घटकाचे तुम्ही आम्ही सगळ्या जनतेनी करोडो वेळा आभार मानले तरी ते कमी पडतील. म्हणून या लोकांचा जो काही त्यांनी इंटेलिजन्स वापरून यांचा पिछा केला आहे, यांना रडारवर ठेवलं होतं, यांचा माग काढत होतं डिपार्टमेंट, आणि म्हणून ही लोकं त्यांचे असे हे काळे कारनामे मनात घेऊन फिरताना योग्य त्या ठिकाणी छापेमारी झाल्यावर बरोबर हाताशी लागले. गुप्तहेर खातं कार्यरत असतं रात्रंदिवस, म्हणून त्यांचे आभार. इंटेलिजन्स ब्युरोची माणसं, ATSची माणसं, तीसुद्धा आपल्यासारखीच आहेत, त्यांनासुद्धा घर, संसार, पोरं बाळं सगळं आहे. त्यांना काही घात झाला तर त्यांच्या मागं रडणारी माणसं आहेत, त्यांचासुद्धा तुम्ही आम्ही विचार करत नसतो. 4 दिवस दुःख बाळगतो, पण नंतरचं आयुष्य त्यांचं त्यांना जगायचं असतं. थोडाफार पैसा सरकार देऊ करतं, पण गेलेला माणूस परत येत नसतो. मुंबई बॉम्बस्फोटात मुंबईवरती हल्ला झाला, त्यामध्ये जे जे अधिकारी गेले त्यांची कुटुंब उघड्यावर पडली. आज त्या माणसांच्या विना त्यांना जगावं लागतंय. ती फार मोठी शिक्षा आहे. असं कोणाच्याही जीवनात घडू नये यासाठी हे रात्रंदिवस झटत असतात. त्यातूनही हे अतिरेकी इतके हुशार निघालेत. त्यांच्याकडे सुद्धा खूप मोठा इंटेलिजन्स असलेली फळी तयार आहे. सामान्यांच्या आवाक्यात सुद्धा येणार नाहीत अशा गोष्टी त्यांना माहिती आहेत. असे एक्सपर्ट लोक या संघटनांशी जोडून राहत आहेत, ही मात्र शोकांतिका आहे. भारताची देशाच्या तिजोरीतली स्कॉलरशिप घ्यायची, हायर एज्युकेशन अडॉप्ट करायचं, इथल्या UPSCच्या परीक्षा द्यायच्या, कलेक्टर व्हायचं आणि नंतर या देशाच्या विरुद्धच माहिती पाठवत राहायची. देशाच्या भाभा ॲटॉमिक सेंटरपर्यंत मजल मारायची, आतपर्यंत शिरण्याचं त्यांनी धारिष्ट्य दाखवलं, ते सुद्धा वेळीच उघडकीस आलं आहे. परंतु तिथली आता काय काय माहिती गेली हे काय तपासात उघडकीस येईल तेव्हा कळेल. अशा पद्धतीने या ISIS किंवा CIA किंवा तिकडच्या कोणत्याही संघटना माणसं पेरतायत आपल्या भारतात. भारतात असलेल्या मुस्लिम युवकांना ते वापरून घेत आहेत आणि ते सुद्धा मनामध्ये जिहादी प्रवृत्ती बाळगून त्यांना असं वाटतं की त्यांच्या एक दोन कार्याने लगेच गजवाए हिंद यशस्वी होणार आहे, त्यांना स्वर्गात जागा मिळणार आहे, अशा पद्धतीने ब्रेन वॉशिंग केलेलं असतं.
खूप मोठी शोकांतिका आहे. क्वालिफाईड मुस्लिम लोकांनी अशा फंदात पडून भारताचं नुकसान करू नये ही पुन्हा पुन्हा मी कळकळीची विनंती करतो. सध्या चांगली जी माणसं आहेत, क्वालिफाईड मुस्लिम माणसं, त्यांनी अशा माणसांना रोखण्यासाठी प्रयत्न करावा. कमीत कमी मी ज्या पद्धतीने हा निषेध व्यक्त करण्यासाठी व्हिडिओ बनवतोय, असे काही मुस्लिम लोकांनी जाहीर भाषणं तरी करावीत. नाही दिसत, ते वातावरण दिसत नाही आहे. गुप्तरित्या काही ग्रुपमध्ये चर्चा चालू असतात, ऐसाच करना बे काफिरों को, अशा पद्धतीची वक्तव्य ऐकू येतात ग्रुपकडनं. एक बार में सब मर जाना, अशा सदिच्छा व्यक्त करतायत लोक. ही शोकांतिका वाटते. त्यात क्वालिफाईड लोकसुद्धा दिसले मला. आता कोण दिसलं, कुठून दिसलं, कुठे दिसलं, सगळे काही पुरावे देण्याची गरज नाही. ही मानसिकता फक्त आपल्याला लक्षात घ्यायची आहे. त्याच्यामुळं जे काही चार लोक चांगले असतील त्या चांगल्या लोकांना, चांगल्या मुस्लिम लोकांना मी आव्हान करतो की बाबांनो, तुम्ही तुमच्या कुटुंबात लक्ष द्या. तुमचा हाय क्वालिफाईड मुलगा, तुमच्याकडं मदरशामध्ये शिकणारा मुलगा कुठं अजून काही वाईट हेतूने काही करतोय का, कुणाला काही जॉईन झालाय का? आज जो एक पकडला गेला त्याच्या आईवडिलांचा इंटरव्ह्यू घेतलेला पाहिला. कुछ भी पता नहीं म्हणतात हे. मदरसे में जाता था, वो दोस्त कौन पकडा गया, वो कभी घर नहीं आया. मग आईबापांना अंधारात ठेवून जर काही मुलं असं वागत असतील चार पैशांसाठी, तर मग ती पूर्ण समाजाला लागलेली कीड आहे. मग त्याला कायद्याच्या चौकटीत राहून जे भोगायचं ते भोगावं लागेल. अर्थात तो भोगेल किंवा भोगण्याच्या तयारीतच तो घुसतो, पण नाहक सामान्य जनता होरपळली जाते याचा कळवळा इतर चांगल्या मुस्लिम लोकांना आला पाहिजे, ही माफक अपेक्षा आहे एक भारतीय नागरिक म्हणून. आशा करतो मित्रांनो, तुम्ही आम्ही सगळ्यांनी थोडीशी सतर्कता वाढवली पाहिजे. नक्की कोणत्या बुरख्याआड कोणता माणूस फिरतोय हे जर आपल्याला समजलं तर ठराविक ठिकाणी ठराविक अधिकाऱ्यांना आपण अलर्ट करणं गरजेचं आहे. फक्त सुरक्षा देण्याची जिम्मेदारी ज्या ज्या खात्यांवर आहे त्यांचीच ही जबाबदारी आहे असं मानून आपण बेफिकीरपणे बिनधास्तपणे गर्दीची फंक्शन्स करणं, ऐश करत राहणं, मौज मजा मस्ती करत राहणं याच्यासाठीच आपला जन्म झाला आहे असं समजून उपयोग नाही आहे. नुसतंच भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम या आरोळ्या देताना राष्ट्राविषयी प्रेम दाखवणं म्हणजेच राष्ट्रभक्ती नाही आहे. अशा घटना जेव्हा घडतात तेव्हा बारकाईने आपणसुद्धा चौकसपणे आपली नजर चौफेर फिरवत जगणं शिकलं पाहिजे. कुठून काय धोका उत्पन्न होतोय तो धोका टाळता आला पाहिजे आपल्याला, संबंधितांना जागं करून. याच तळमळीने हा छोटासा व्हिडिओ, पण अतिशय संवेदनशीलतेने अशा या हल्ल्यामध्ये पेपरला येतं आता हेडिंग, भ्याड हल्ला, अमुक तमुक, नेहमीचे मथळे.
काही कवी लोकांना आमच्या बिरादरीला कविता करायला विषय मिळतो. ठीक आहे, संवेदना प्रगट करण्याचा तो एक जरिया आहे, पण तेवढ्यावरच नका थांबू. याच्याही पुढे जाऊन काही जागृती करता येते का? त्यासाठी आपण एकत्र येऊ शकतो का? आपण आपल्या आपल्या विश्वात रमलोत का? आपल्या मुलांना पॅकेजेस आहेत मस्तपैकी 40 लाखाची, 60 लाखाची, त्यामुळं आपल्याला काही देणं घेणं नाही अशी आपली प्रवृत्ती झाली आहे का? आपल्या मुलांना तरी राष्ट्राबद्दल, धर्माबद्दल प्रेम आहे का? आपण ते निर्माण करण्यात यशस्वी झालो आहोत का? असे सगळे प्रश्न जरा स्वतःला विचारा कोणतंही कविता करण्याच्या आधी. खूप तळमळीने आणि खूप तडफडून एक फौजीचा मुलगा, एक राष्ट्रभक्त, देशभक्त, काहीतरी या देशाची सेवा अशा पद्धतीने करण्यासाठी झटत असलेला एक कलाकार तुम्हाला हात जोडून विनंती करतोय, जागृत व्हा, जागरूकपणे वागा. सेक्युलॅरिझमचा किडा जर वळवळत असेल ना, तर तो ठेचून टाका आता. अशाच थोड्याशा परखड विनंतीसह, परंतु जे गेलेत, जे जखमी आहेत त्या सर्वांच्या कुटुंबियांच्या सोबत खूप संवेदनशीलतेने सहभाग नोंदवत या व्हिडिओतून मी रजा घेतो. मित्रांनो, सावध राहणं अत्यंत गरजेचं आहे.